इथल्या पहिल्या श्वासासोबतच सुरू झाला तुझ्यासोबतचा लढीवाळ प्रवास. इथल्या पहिल्या श्वासासोबतच सुरू झाला तुझ्यासोबतचा लढीवाळ प्रवास. सोबत राहू लागलीस मग जगण्याच्या प्रत्येक क्षणात. सोबत राहू लागलीस मग जगण्याच्या प्रत्येक क्षणात. कोंडून चिनून अबोल राहिलेल्या क्षितिजांवर, कोंडून चिनून अबोल राहिलेल्या क्षितिजांवर स्वच्छ मोकळ्या अभिव्यक्तीची आशा तू. स्वच्छ मोकळ्या अभिव्यक्तीची आशा तू, आमच्या काळजाची मराठी भाषा तू. उत्सुक अनभिज्ञ वेड्या बावऱ्या, उत्सुक अनभिज्ञ वेड्या बावऱ्या, साऱ्या कल्लोळाची उत्तरं तुझ्यात शोधताना. उत्सुक अनभिज्ञ वेड्या बावऱ्या, साऱ्या कल्लोळाची उत्तरं तुझ्यात शोधताना अनावश्यक प्रश्नचिन्हांचे भडीमार थांबवता येतात. अनावश्यक प्रश्नचिन्हांचे भडीमार थांबवता येतात जेव्हा तू देत राहतेस आधार. जेव्हा तू देत राहतेस आधार तुझ्या जातीवंत जिवंत शब्दांचा. तू आमच्या काळजाची मराठी भाषा, तू आमच्या काळजाची मराठी भाषा. झापडबंद आयुष्याच्या पलीकडचे प्रश्न खुणावू लागले मला, तसा तू दिलास धीर, तसा तू दिलास धीर. तुझं समृद्ध वाङ्मय, तुझी प्राचीन ग्रंथ श्रीमंती, तुझं समृद्ध वाङ्मय, तुझी प्राचीन ग्रंथ श्रीमंती ढुंढाळू दिलीस मला. मी पार करू लागले मनातल्या सनातन भिंती, मी पार करू लागले मनातल्या सनातन भिंती. आखीव रेखीव जगण्याच्या ओलांडू लागले नियमरेषा, आखीव रेखीव जगण्याच्या ओलांडू लागले नियमरेषा. तू आमच्या काळजाची मराठी भाषा, तू आमच्या काळजाची मराठी भाषा. प्रश्नांच्या मुळाशी हजर असतेस नेहमी, प्रश्नांच्या मुळाशी हजर असतेस नेहमी. पुसून टाकत राहतेस मनातल्या एकतर्फी वहिवाटी, पुसून टाकत राहतेस मनातल्या एकतर्फी वहिवाटी. विस्तारत जातं माझ्या दृष्टीचं क्षितिज, विस्तारत जातं माझ्या दृष्टीचं क्षितिज. जेव्हा उघड्या करतेस तू माझ्यासमोर ज्ञानाच्या हजारो दिशा, जेव्हा उघड्या करतेस तू माझ्यासमोर ज्ञानाच्या हजारो दिशा. तू आमच्या काळजाची मराठी भाषा, तू आमच्या काळजाची मराठी भाषा. निराश नको होऊ तू, निराश नको होऊ तू, जपतोय आम्ही, जपतोय आम्ही तुझी महती, तुझा गौरव, तुझ्या अभिमानाचा धागा. निराश नको होऊ तू, जपतोय आम्ही तुझी महती, तुझा गौरव, तुझ्या अभिमानाचा धागा. भाषिक आक्रमणाच्या दडपणाचे थर बाजूला सारून आम्ही पेरतोय इथल्या मातीत माय मराठीचे आश्वस्त संदर्भ.
भाषिक आक्रमणाच्या दडपणाचे थर बाजूला सारून आम्ही पेरतो इथल्या मातीत माय मराठीचे आश्वस्त संदर्भ, जे रुजतील खोलवर चिरंतन मूल्ये होऊन, जे रुजतील खोलवर चिरंतन मूल्ये होऊन. आम्ही मिरवू अंगावर तेव्हाही, आम्ही मिरवू अंगावर तेव्हाही तुझी लखलखीत नितळ पालवी. इथे इथे मातीच्या गर्भातच रुजलं आहे तुझं ऊर्जस्वल अक्षर चैतन्य. इथे मातीच्या गर्भातच रुजलं आहे तुझं ऊर्जस्वल अक्षर चैतन्य. माणूस होण्याची वाट सापडणं सोपं होऊन जातं. माणूस होण्याची वाट सापडणं सोपं होऊन जातं तुझ्या स्वयंभू प्रकाशात. माणूस होण्याची वाट सापडणं सोपं होऊन जातं तुझ्या स्वयंभू प्रकाशात. तू आमच्या काळजाची मराठी भाषा, तू आमच्या काळजाची मराठी भाषा. धन्यवाद.